मतदार नाराज होऊन त्यांचे यादीत नाव नसल्याने आपापल्या घरी गेले. उन्हाच्या झळा सोसून नागरिक मतदानाला उतरले होते, मात्र त्यांचा अपेक्षाभंग झाला. आज कल्याण मतदारसंघातील अपक्ष उमेदवार अमरीश राज मोरुजकर यांनीही रात्री उशिरा स्ट्रॉंग रूम बाहेर घातला गोंधळ. कल्याण मतदारसंघातील मतदान पेट्या ई व्ही एम मशीनसाठी असलेला स्ट्रॉंग रूम किती सुरक्षित आहे, त्यातील सुरक्षा, सी सी टी व्ही कॅमेरे काम करतायत का की नाही हा तपासण्याचा का अधिकार उमेदवाराला आहे. मात्र सावित्रीबाई फुले नाट्यगृहाबाहेर स्ट्रॉंग रूमच्या गेटवर असलेले पोलीस यांनी त्यांना आत जाण्यास मज्जाव केला. त्यानंतर पोलिसांशी झालेल्या वादविवादानंतर त्यांनी माध्यमांना संपर्क केला आणि त्यानंतर त्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. Bureau report, Dombivli fast.
आम्ही संध्याकाळी, मी अमरीश मोरजकर, कल्याण लोकसभेचा अपक्ष उमेदवार, आणि आज संध्याकाळी आम्ही स्ट्रॉंग रूमला तपासणी करण्यासाठी आलो होतो की स्ट्रॉंग रूमची सिक्युरिटी कशी आहे, सी सी टी व्ही चालू आहेत की नाही, सील्स इंटॅक्ट आहेत की नाही. मी आणि अजून आमचे अजून एक अपक्ष उमेदवार आले होते शिवाजी अर्जी, पण आम्हाला आज सोडण्यात नाही आलं आणि पोलिसांनी वरिष्ठांना फोन लावून सांगितलं की वरिष्ठ म्हणतात आहे की आरोंची परमिशन घेऊन या, त्यानंतरच आम्ही आज सोडू. दोन हजार एकोणीसला सुद्धा आम्ही इलेक्शन लढलो होतो. C C T V footage बघणं, त्या मॉनिटर्स आम्ही चेक करू शकतो, सील्स इंटॅक्ट आहेत की नाही ते चेक करू शकतो. एक रजिस्टर असतं, व्हिजिटर रजिस्टर, तिकडे साईन करायची असते आणि आम्ही बघू शकतो की सी सी टी व्ही कॅमेरे चालू आहेत की नाही. आज जर हे आम्हाला गेटच्या आतच सोडत नाहीत तर आम्ही कसा विश्वास ठेवायचा की सी सी टी व्ही चालू आहेत की नाही. गेल्या वेळचा आम्ही भोंगळ कारभार बघितला होता की सी सी टी व्हीच बंद होते, कॅमेरेच बंद असतात, कुठे कुठे फुटेजेस मिसिंग असते. सील इंटॅक्ट आहे की नाही चार जूनपर्यंत ह्याच खातरजमा करण्यासाठी उमेदवार, त्याचा प्रतिनिधी चोवीस तास कधीही येऊ शकतात इकडे चेक करायला. पण आज हे आम्हाला गेटच्या आतच जाऊन देत नाहीत. आणि त्यानंतर यावेळी मी बघतोय दोन हजार एकोणीसला पक्षांचे दोन प्रतिनिधी बसलेले असायचे, यावेळी कुठल्याही पक्षाचा प्रतिनिधी बसलेला नाही. त्यात जर आमच्यासारखे अपक्ष उमेदवार आम्ही आमची ड्युटी करतोय चेक करायची, तर आम्हाला पोलीस आत जाऊन देत नाहीये. ते म्हणतात की आम्ही आमची ड्युटी करतोय, तुम्ही आरोंकडनं परमिशन घेऊन या. माझा एक सिंपल प्रश्न आहे, जर आम्हाला असा अंदाज आलाय की रात्री काहीतरी गडबड होते तर अचानक आम्ही काय आरोंची परमिशन घेत फिरायची का? मला याचं उत्तर हवंय. आणि आम्ही आरोंना उद्या भेटणार आहोत, कारण त्यांनी सांगितलं आरो आता नाही उद्या भेटतो.